महाराष्ट्रात शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंची हवा असल्याचं चिन्ह आपल्याला दिसत आहे. भाजपला मुंबईतून आणि मुंबईच्या आसपासच्या भागातून हद्दपार करण्यास उद्धव ठाकरेंना यश आलंय. गेल्या शेवटच्या टप्प्यातील म्हणजेच पाचव्या टप्प्यात झालेल्या निवडणुकांचा निकाल आणि एक्झिट पोल आता समोर आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे भारी पडलेत एवढंच नाही तर भाजपच्या केंद्रातील नेत्यांनाही उद्धव ठाकरेंनी मुंबईतून हद्दपार केल्याचं चिन्ह या पोलमधून जिंकतंय. मुंबईत कोणाचा दबदबा वाढलाय, उद्धव ठाकरे मुंबईत किती जागा जिंकणार, या सगळ्यांचा अंदाज मित्रांनो आपण घेऊया पुढील दोन मिनिटांमध्ये. सध्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची जबरदस्त क्रेज असल्याचं आपल्याला माहीत आहे. काल तेरा जागेंवरती मुंबईत निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी या भागातही निवडणुका पार पडल्या. यामध्ये बघूया कोणत्या जागेवरती कोणाचा विजय निश्चित होतोय. धुळ्यामध्ये काँग्रेस विजय होताना आपल्याला दिसत आहे. दिंडोरी लोकसभेमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी बाजी मारल्याचं चिन्ह प्रथमच दिसत आहे. नाशिक भागातून शिवसेना उद्धव ठाकरेंचे शिलेदार म्हणजेच राजाभाऊ वाजे आपली लोकसभेत एंट्री करताना दिसत आहेत. पालघरमध्ये शिवसेनेचे भारती कांबळी यांचाही विजय निश्चित आहे. भिवंडीमधून शरद पवारांचा बाळ्यामामा म्हात्रे हे प्रचंड मताधिक्याने विजय होताना दिसत आहेत. कल्याणमध्ये उद्धव ठाकरे प्रथमच या भागामध्ये वैशाली दरेकर यांना उमेदवारी देऊन सध्या शिंदे सुपुत्र श्रीकांत शिंदेंना जायंट किलर ठरत या ठिकाणी वैशाली दरेकर यांचा विजय होतोय. धाराशिव लोकसभेमध्ये ओमराजे निंबाळकर हे विजयी होताना दिसत आहेत. ठाण्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांचे राजन विचारे मोठ्या लीडने विजयी होताना दिसत आहेत. मुंबई दक्षिणमधून उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा आपला या भागातून खूप दबदबा समजांगत आहे. मुंबई दक्षिणमधून देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना पुढे असल्याचं चिन्ह आहे. मुंबई उत्तरमध्ये मात्र भाजपा एका जागेवरती जिंकताना दिसत आहे. मुंबई उत्तर मध्यमधून काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड यांचाही मोठा विजय होताना दिसत आहे. मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर पश्चिम या भागामध्ये शिवसेनेचे अरविंद सावंत, अमोल कीर्तीकर खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. म्हणजेच सध्या उद्धव ठाकरेंचे मुंबईत चार शिलेदार ठाणे, पालघर, कल्याण या भागातही उद्धव ठाकरे आपला दबदबा दाखवू इच्छित आहेत. म्हणजेच मुंबईमध्ये भाजप हद्दपार होण्यापलीकडे आता पर्याय उरला नाही अशी शक्यता सध्या जाणकार व्यक्त करत आहेत. मित्रांनो, यामुळे केंद्रातील मोदी आणि शहा यांना उद्धव ठाकरे भारी पडलेत अशी मुंबईसह महाराष्ट्रात चर्चा आहे. एकंदरीत महाराष्ट्राचा निकाल जर पाहिला गेला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांवरती ज्या निवडणुका पार पडल्यात त्यापैकी अडतीस जागांवरती महाविकास आघाडीचा मोठा दबदबा राहिला आहे. यामुळे मुख्यमंत्री शिंदेंना उद्धव ठाकरेंशी गद्दारी करणं महागात पडल्याचीही चर्चा सगळीकडे आहे. याचाच तोटा भाजपलाही होताना दिसत आहे आणि अजित पवारांनंतर त्यांची एकही जागा लोकसभेत येताना दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्राने इतिहास दोहरावला आहे. त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्यांना मात्र महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा महाराष्ट्राने करिश्मा चालूच ठेवलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात महाविकास आघाडी किती जागा जिंकेल, उद्धव ठाकरे किती जागा जिंकतील, उद्धव ठाकरेच महाराष्ट्रामध्ये किंग बनून राहतील का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.